आपले यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस संदर्भात एक परिपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. जर मित्रांनो तत्सम अधिकारी आहेत त्यांना विषय बघू शकता तुम्ही, अधिकारी व अंमलदार यांच्याकडून करण्यात येत असलेल्या सोशल मीडियाच्या वापरांबाबत जिल्हा संदर्भ इथं बघू शकता. ठीक आहे, तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मित्रांनो हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. बघा, उपरोक्त विषय व संदर्भाने आपणास कळवण्यात येते की वरिष्ठ पोलीस निरीक्षक शाखा नवी मुंबई यांच्याकडील वरील संदर्भाने प्राप्त झालेल्या पत्रांमध्ये माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ नागपूर यांच्याकडे दिनांक 23/4/2024 रोजी चा ईमेल इकडील कार्यालयास प्राप्त झाल्याचे नमूद करण्यात आले आहे. सदर ईमेलमध्ये अर्जदार, तर बघू शकता तुम्ही इथं बघा याच्यात काय माहिती आहे तर बघू शकता. याच्यात बघा WhatsApp, Instagram, Facebook like comments मिळून प्रसिद्धी प्राप्त करणे, खाकी वर्दीचं परिधान करून DP status ठेवणे, नाचून गाऊन डायलॉग मारणे, ॲक्शन करणे, बाईक राईड्स करणे, सोशल मीडियावर बघा व्हिडिओ अपलोड करणे, या ज्या तुम्ही कार्य करत आहात बघा, शासकीय अग्निशस्त्रांचे प्रदर्शन करून जनतेमध्ये चुकीचा संदेश पसरवत असून त्यामुळे जनसामान्यात पोलिसांची प्रतिमा मलिन होत आहे, खाली जात आहे. त्यामुळे असलेल्या या नमूद केलेल्या सदरची ही बाब आहे अत्यंत गंभीर स्वरूपाची असून शिस्तप्रिय पोलीस खात्यात अशोभनीय ही वर्तणूक आहे. त्यामुळे बघा त्यांनी सांगितले आहे की तरी पुढील जे कोणी पोलीस अधिकारी किंवा अंमलदार हे नमूदप्रमाणे बेशिस्तपणे वर्तन करून आढळल्यास येथील त्यांच्यावर पुढील उचित गंभीर शिस्तभंग विषयक कार्यवाही करण्यात येईल. याबाबत आपले व अधीनस्थ असलेल्या सर्व पोलीस अधिकारी व अंमलदार यांना सूचित करण्यात यावे. तसेच उपरोक्त नमूद दिलेल्या आदेशांमध्ये कुठल्याही प्रकारचा हलगर्जीपणा होणार नाही याची सर्वतोपरी दक्षता देण्यात यावी. बघा इथं बघू शकता जे पोलीस उपायुक्त आहेत नवी मुंबई, तर त्यांनी इथं माहिती दिलेली आहे. बघा प्रति इथं पत्र पाठवलेलं आहे त्यांनी, प्रभारी अधिकारी दंगल नियंत्रक पथक नवी मुंबई, प्रभारी अधिकारी परवाना शाखा पोलीस आयुक्तालय कार्यालय नवी मुंबई. तर मित्रांनो इथं बघू शकता तुम्ही, ठीक आहे, प्रति इथं सहाय्यक पोलीस आयुक्त दळणवळण. तर मित्रांनो हे पत्र आहे, ठीक आहे. खूप आता जे आहेत पोलीस बनलेले शिपाई कॉन्स्टेबल ते इंस्टाग्रामवर व्हिडिओ बनवतात, सोशल मीडियावर वर्दीचा हे करतात, ठीक आहे. त्यामुळे त्यांना हे शोभत नाही असं त्यांचं म्हणणं आहे, ठीक आहे. मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.